भाजी पाहूनच आलं ना तोंडाला पाणी. जेवढी दिसायला छान दिसते ना, खायला तर त्यापेक्षाही भन्नाट लागते. कोणाकोणाला ओळखायला आली बरं ही भाजी हे नक्की सांगा. तसेच तुमच्याकडे काय म्हणतात याला हेही नक्की सांगा.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Amruta's Pakkalaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. रेसिपी चालू करण्याअगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच कमेंटद्वारे तुमचा अभिप्राय देखील कळवा आणि अजूनही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात.
तर डुबुक वडा बनवण्यासाठी आपण अगोदर मसाला भाजून घेऊयात. त्यासाठी मी एक मध्यम आकाराचा कांदा तव्यावरती घालतेय. यामध्ये थोडंसं तेल घालते आणि कांदा आता आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. कांदा असा छान खमंग भाजला की असा छान वास सुटतो. थोडासा असा काळा झाला पाहिजे. हा कांदा मी आता काढून घेते. त्यानंतर आपल्याला एक मोठा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्याचे असे पातळ पातळ काप करून घ्यायचे आहे. यावरती देखील थोडंसं तेल घालायचं आहे आणि हे देखील आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. आता खोबरं देखील असं छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकाल याला असा गोल्डन कलर आलेला आहे. जास्त जाळायचं नाहीये खोबरं. खोबरं देखील मी आता काढून घेते प्लेटमध्ये. यामध्ये आता आपल्याला एक चमचा चणा डाळ घालायची आहे. यामुळे भाजी छान दाटसर होते आणि चवही छान येते. चणा डाळ देखील आपल्याला छान आता लाल कलरची होईस्तोवर भाजून घ्यायची आहे. जास्त काळी करायची नाहीये. चणा डाळ कधीही कमी गॅसवरती भाजायची. मसाला भाजताना आपल्याला थोडं थोडं तेल घालायचं आहे असं आणि मसाला व्यवस्थित छान भाजून घ्यायचा आहे. तेल घातल्याने मसाला छान खमंग खरपूस भाजला जातो. डाळ थोडीशी अशी भाजत आली की आपल्याला जेमतेम सात ते आठ शेंगदाणे घालायचे आहे. शेंगदाणे देखील या चणा डाळीसोबत छान भाजून घ्यायचे आहे. चणा डाळ देखील आपली छान भाजलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. यापेक्षा जास्त चणा डाळ जाळायची नाही आपल्याला. लगेच ही चणा डाळ देखील मी आता ताटात काढून घेते. मसाला आपला छान भाजून झालेला आहे. तर यात आता अद्रकचा एक तुकडा आणि पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घालते मी. तसेच थोडीशी कोथिंबीर घालते. हा मसाला आपल्याला थंड करून बारीक करून घ्यायचा आहे. मसाला थंड होतोय तोवर आपल्याला गोळ्याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. डुबुक वड्याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर आता डुबुक वडे बनवण्यासाठी एक वाटी बेसन घेतलेलं आहे मी. यात आपल्याला एकदम छोट्या साईजचा कांदा असा बारीक कट करून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. यात आता आपल्याला मसाल्याच्या डब्यातल्या छोट्या चमच्याने वन फोर्थ चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा जिरे घालायचे आहे.
आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपण जसं भज्यासाठी पीठ भिजवतो ना तशाच प्रकारे आपल्याला हे पीठ असं भिजवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला जास्त घट्ट भिजवायचं नाही आहे, नाहीतर मग गोळे खूप कडक होतात. त्यामुळे पीठ जास्त घट्ट भिजवू नका.
यात आता अजून पाणी घालायची गरज नाही आहे.
अशाच प्रकारचं पीठ आपल्याला हवं आहे. असे आपण जेव्हा गोळे सोडतो तेव्हा असे गोळे तुटले पाहिजे, तुम्ही पाहू शकाल. असे डुबुक वड्यासाठीचं पीठ आपलं रेडी आहे. हे आता आपण साईडला ठेवूयात आणि मसाला बारीक करून घेऊयात. अशा प्रकारे थोडंसं पाणी घालून मी मसाला बारीक वाटून घेतलेला आहे. यातच आपण बाकीचे मसाले देखील लगेच घालूयात. यात मी आता घरीच बनवलेला गरम मसाला घालते अर्धा चमचा, दोन चमचे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घालते, एक चमचा तिखटवाला लाल तिखट घातलेला आहे मी आणि एक चमचा धने पावडर. सर्व मसाले आपल्या यात घालून झालेले आहे. लगेच आता आपल्याला आमटी बनवून घ्यायची आहे, डुबुक वड्याचा रस्सा किंवा मग golyachi aamti. आता आमटी बनवण्यासाठी लगेच मी एक कढई गॅसवरती ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की आपल्याला यात तेल घालायचं आहे. पळीनं दोन पळ्या तेल घालते मी. तेल आता आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे तर ह्या मसाला यात मी घालते. आता मसाला असा तेलात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता लो फ्लेमवरती मसाला आपल्याला तेलात छान परतवून घ्यायचा आहे. मसाला आपला छान तेलात परततोय तोवर लगेच आपल्याला दुसऱ्या साईडला दुसऱ्या एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवायचं आहे भाजीत घालण्यासाठी. हा मसाला आता जोवर तेल सोडत नाही तोवर आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. भाजीत कधीच थंड पाणी घालायचं नाही, त्यामुळे काय होतं भाजीला छान कलर येत नाही आणि चवही बदलते. कधी भाजीत गरम पाणी करून घालायचं. मसाल्यानं असं छान तेल सोडलेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. लगेच आता आपल्याला पाणी घालायचं आहे. गरम पाणी घालते मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला भाजी कितपत घट्ट पातळ हवी त्यानुसार तुम्ही आता यात पाणी घालू शकता. गरम पाणी घातल्यामुळे तुम्ही पाहू शकाल भाजीला किती छान कलर आलेला आहे. एक ते दीड तांब्या पाणी घातलेलं आहे मी यात. भाजी शिजल्यानंतर घट्ट होते, त्यामुळे जास्तही घट्ट ठेवू नका आणि जास्तही पातळ करू नका. भाजीत आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा ते पाऊण चमचा मीठ घातलेला आहे मी आणि याला आता आपल्याला छान उकळी आणून घ्यायची आहे.
मम्मा ताई भाजी जाते चल ना.
भाजीला छान उकळी आली की आपल्याला गॅसची फ्लेम जराशी कमी करायची आहे आणि त्यानंतर आपण जे डुबुक वड्यासाठी किंवा मग गोळ्यासाठी जे पीठ बनवलेलं आहे त्या पिठाचे असे गोळे सोडायचे आहे. थोडा थोडा पाण्याचा हात लावायचा आहे म्हणजे पीठ चिटकत नाही. जसे आपण भजे बनवतो ना, भजे सोडतो तेलात, तशाच प्रकारे या आमटीत आपल्याला हे गोळे सोडायचे आहेत. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम ठेवायची आहे म्हणजे हे गोळे एकमेकांना चिटकत नाहीत. हे आता आपल्याला असं छान हलवून घ्यायचे आहे, नाहीतर मग हे तळाशी चिटकू शकतात.
गोळे बिलकुल चिटकलेले नाही ते एकमेकांना, तुम्ही पाहू शकाल. आता गॅसची फ्लेम एकदम कमी करून हे आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. जेवढी भाजी छान शिजेल तेवढी खायला मस्त लागते. गोळे शिजले की नाही कसे ओळखायचे हे मी तुम्हाला सांगेलच नंतर. हे गोळे आता आपण रस्स्यात छान शिजवून घेऊयात.
सात ते आठ मिनिट होत आलेले आहेत. भाजी आपली छान शिजलेली देखील आहे आणि मगाशीपेक्षा तुम्ही पाहू शकाल छान घट्ट झालेले आहे. आता हे गोळे शिजले की नाही हे कसं ओळखायचं, तर असे दाबून पाहायचे. तुम्ही पाहू शकाल लगेच असा तुकडा पडतोय किंवा असा चमच्यात एखादा गोळा घेऊन पाहायचा आणि तुम्ही पाहू शकाल हा सहज तुटतोय आणि चमच्याला देखील चिटकत नाहीये, म्हणजे हे गोळे व्यवस्थित शिजलेले आहेत आपले. आतून देखील तुम्ही पाहू शकाल छान शिजलेला आहे हा. तर लगेच गॅस बंद करते मी आता आणि ही भाजी आता दुसऱ्या पातेल्यात काढून घेते. जशी जशी आता भाजी थंड होत जाईल तशी तशी त्याला छान कलर येतो, तरी येते. आताच काय सुरेख दिसते तुम्ही पाहू शकाल.
चिकनलाही मागे टाकेल अशी आपली golyachi aamti तयार झालेली आहे.
काय मस्त दिसते तुम्ही पाहू शकाल आणि कलर तर खूपच सुरेख आलेला आहे. जशी चिकनची भाजी असते तशाच प्रकारे दिसते. खरंच ही खूप म्हणजे खूप मस्त लागते. जेव्हा तुमची काही अशी झणझणीत खाण्याची इच्छा असेल तेव्हा तुम्ही ही golyachi aamti किंवा डुबुक वडा बनवू शकता. खूप मस्त लागतो. भाकरीसोबत तर अप्रतिम लागतो, पोळीसोबत देखील छान लागतो हा, भातासोबत देखील छान लागतो.
घरात जेव्हा भाजीला काही नसेल तेव्हा तुम्ही ही golyachi aamti बनवू शकता. सगळ्यांना खूप आवडेल, तुम्हालाही खूप आवडेल, तर नक्की बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.